ladkibahin योजना. लाडकी बहीण योजनेचा ऑक्टोबर महिन्याचा हप्ता कधी येणार, बऱ्याच महिलांना चिंता लागलेली आहे. पण आता चिंता करायची अजिबात गरज नाही, कारण की सप्टेंबर महिन्याची संपूर्ण माहिती आपण मागील व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगितली आहे. eKYC ज्यांनी केली नाही त्यांना मुदतवाढ देऊन 15 दिवसाची मुदतवाढ दिली होती. त्या 15 दिवसामध्ये eKYC प्रक्रिया पूर्ण करायची होती. जर तुम्ही eKYC प्रक्रिया पूर्ण केली नसेल तर तुमच्या अकाउंटमध्ये, तुमच्या खात्यामध्ये हप्ता येण्याची खूप कमी शक्यता आहे. तर जाणून घेऊया ऑक्टोबर महिन्याचा हप्ता कधी येणार. लाडक्या बहिणींसाठी गुड न्यूज आली आहे. ऑक्टोबर महिन्याचा हप्ता पुढच्या आठवड्यात मिळणार आहे. eKYCला लावला ब्रेक. आता ज्यांची कोणाची eKYC बाकी असेल ते eKYC करू शकत नाही. जर मुदतवाढ झाली तर तुम्ही सुद्धा eKYC करू शकता. लाडकी बहीण योजनेचा लाभ घेणाऱ्या महिलांसाठी आनंदाची बातमी आली आहे. लाडक्या बहिणींचा ऑक्टोबरचा हप्ता पुढच्या आठवड्यात मिळणार आहे. याबाबतची महत्त्वाची अपडेट समोर आली आहे. नेमका अपडेट काय बघूयात. लाडक्या बहिणींसाठी गुड न्यूज. लाडक्या बहिणींसाठी आताची सर्वात मोठी बातमी आली आहे. विधानसभा निवडणुकीत लाडक्या बहिणींमुळे महायुतीची राज्यात सत्ता आली. त्या लाडक्या बहिणींची नाराजी आता स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीत महायुतीला पाडणार नाही. त्यामुळे लाडक्या बहिणींची eKYC जी प्रक्रिया आहे ती तूर्त थांबवली आहे. लाडक्या बहिणींना ऑक्टोबरचा लाभही पुढील आठवड्यात दिला जाणार आहे असं या ठिकाणी सांगण्यात येत आहे. महायुती सरकारने राज्यातील महिलांसाठी मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना सुरू केली. या योजनेअंतर्गत लाडक्या बहिणींच्या खात्यात प्रत्येक महिन्याला 1500 रुपये हप्ता दिला जातो. या योजनेचा 28 जून 2024ला मान्यता मिळाली. जुलै 2024 पासून योजनेची अंमलबजावणी सुरू झाली. या योजनेचा लाभ घेण्यासाठी 15 ऑक्टोबर 2024च्या मुदतीमध्ये 2 कोटी 56 लाख महिलांनी अर्ज केले. 6 महिन्यानंतर निकषावर बोट ठेवून योजनेच्या लाभार्थ्यांची पडताळणी सुरू करण्यात आली आहे. तुमचा सुद्धा हप्ता चालू आहे का बंद आहे मला नक्की कमेंट करून सांगा. eKYC केली नसेल मागे जाऊन आपल्या व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शनमध्ये लिंक दिलेली आहे, तुम्ही eKYC करू शकता, मुदतवाढ झाली तरच. सरकारकडून या योजनेच्या लाभार्थ्यांची पडताळणी केल्यानंतर राज्यातील जवळपास 45 लाख महिलांचा लाभ मिळालेला नाही. तुम्ही या नियममध्ये बसत असाल तर मला नक्की कमेंट करून सांगा. आता eKYCतून ज्या लाभार्थी महिलांच्या कुटुंबाचे वार्षिक उत्पन्न 2 लाखापेक्षा जास्त आहे त्यांचा शोध घेतला जाणार आहे. या निकषामध्ये राज्यभरातील 70 लाखाहून अधिक महिला अपात्र ठरतील अशी माहिती एका वरिष्ठ अधिकाऱ्याने दिली आहे. तर या निकषानुसार पात्र असलेल्या महिलांना लाभ बंद होणार नाही, त्यामुळे त्यांची चिंता करण्याची गरज नाही. ज्या महिला पात्र आहे त्यांना लाभ बंद होणार नाही, अशा महिलांनी चिंता करू नका. आता सरकारने लाडकी बहीण योजनेच्या लाभार्थ्यांना eKYC बंधनकारक केले आहे. या योजनेसाठी eKYC करताना अनेक अडचणींचा सामना लाडक्या बहिणींना करावा लागत आहे. या वेबसाईटवरून eKYC प्रक्रियेला तांत्रिक अडचणी आता दूर झाल्या आहेत. पण आता लाभार्थी महिलांची eKYC कधीपर्यंत करायची, त्याची मुदत काय हे अद्यापही निश्चित झालेलं नाही. त्यामुळे ज्या लाडक्या बहिणींची eKYC बाकी असेल त्यांची मुदतवाढ झाल्यानंतर तुम्ही eKYC करू शकता. ऑक्टोबरचा महिना हा पुढच्या आठवड्यात येण्याची शक्यता या ठिकाणी दिसून येत आहे. कोणत्या कोणत्या लाडक्या बहिणी या निकषामध्ये बसत आहे नक्की कमेंट करून सांगा. व्हिडिओ जास्तीत जास्त लाडक्या बहिणींपर्यंत शेअर करा. आपल्या चॅनलवर जर कधी कोणी नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून टाका, कारण की आपल्या चॅनलवर महत्त्वाचे video, latest news, latest update येत असते. त्यामुळे लगेच जाऊन सबस्क्राईब करून टाका.